गावाकडची 10 लाखाची जमीन 5 लाखात विकून आलोय. बघितलं का 5 लाख कसे विकतात ते?
काय करतोय आम्ही जरा
नाही नाही नाही, एक काम करा, एक काम करा, दोघं पण जा गावडे मॅडमच्या ऑफिसवर, भेटा जाऊन तिला, सांगा तिला हे सगळं. काल तिला भेटलो तेव्हा सगळ्यात पहिला शब्द तिने काय टाकला माहितीये? म्हणाली, तुझ्या पोराला सांग या बिझनेसचा विचार सोडून दे म्हणून. प्रॅक्टिकल नाही म्हणे, लहान तोंडी मोठा घास घेऊ नका म्हणे.
आणि खरंच केशव काकांनी किंगस्टनचे सेक्रेटरी, कमिटी मेंबर, बिल्डर यांची पोरांसोबत एक टाईट मीटिंग फिक्स केली. पोरं सुद्धा त्याच टेचात एकदम इंग्लिशमध्ये प्रेझेंटेशन वगैरे द्यायला गेली. पण आता जास्त डिटेलमध्ये सांगण्यात काय अर्थ नाही, कारण किंगस्टनवाल्यांनी पोरांचा प्रस्ताव, तुम्ही काय चुत्ते आहेत का, वेळ झाला का तुम्हाला, आकला नाही का तुम्हाला, हेच शब्द फक्त इंग्रजीमध्ये वापरून किंगस्टनवाल्यांनी पोरांचा प्रस्ताव फेटाळून लावला आणि मुंबई स्लम ट्रेजर्स टुरिझमच्या कामाला पहिला खुट्टा बसला. पोरं चिडली. मग जाता जाता किंगस्टनच्या सेक्रेटरीशी भांडली इंग्रजीमध्ये. पोरांना इंग्लिश येतं, इंग्रजीमध्ये म्हणाली, आम्ही तुमचं नाव सांगू केशव काकांना, ते तुमचा टावर उन्हात बांधतील. केशव काकांना जेव्हा ही बातमी कळली तेव्हा ते तर ब्लास्टच झाले. ते तडक आमदार निर्मलाताई गावडेंच्या ऑफिसला गेले आणि म्हणाले, अगं जरा प्रेशर टाकतेस का त्यांच्यावर? होय, केशव कोचरेकर आमदार निर्मलाताई गावडेंना अगं म्हणतात. ते ऐकून निर्मलाताई गावडे म्हणाल्या, अगं बाई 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 बाई, नाही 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 नाही, असं कसं म्हणतेस तू केशू? तुझ्या मुलांनी त्यांचे प्रॉब्लेम त्यांचे त्यांचेच सॉल्व्ह करायला हवेत, त्यांचे प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायला ती का आपली मुलं आहेत का? हे ऐकून केशव कोचरेकर आमदार निर्मलाताई गावडेंवर हक्काने चिडले. हो, अहो चिडणारच की, एखाद्यावर इतकी भिस्त ठेवावी आणि त्याने असं करावं. जाताना ते गेले होते निर्मूच्या ऑफिसवर, पण बाहेर पडताना ते पडले आमदार निर्मलाताई गावडेंच्या ऑफिसमध्ये. बाकी नातं बितं जे काय होतं संपलंच त्यांचं, पण जिजामाता नगरमध्ये केशव कोचरेकरांची जी काही थोडी थोडकी इज्जत होती ती पण गेली हो. दुसऱ्या दिवशी केशव कोचरेकरांनी आम्या मान्या आणि घंट्या पावशे या दोघांनाच शिवाजी मंदिरला भेटायला बोलवलं. हॅलो, हा आलो, ये ना, दम मारतो बाहेर बोलतो. ते बघ आले.
जगताप, अरे जगताप, अरे काय काय करतोय? अरे तो D3 बदल, रात्री प्रयोग आहे.
काका.
तुमचं काही बोलणं झालं का त्यांच्याशी? म्हणजे काय म्हणजे काय बोलले ते? पॉझिटिव्ह आहे ना, आपल्या बाजूनी आहे ना?
नाही जमणार म्हणाले.
नाही जमणार म्हणजे?
म्हणजे म्हणजे किंगस्टनचा विषय सोडून द्या म्हणाले.
असं कसं सोडून द्या काका? हो आपला हे तो पॉईंट सांग ना आपला काय आहे तो.
हा काका, किंगस्टनचा सेलिब्रिटी पॉइंट आहे, तुम्हाला पण माहिती आहे.
आहेत काही काही कारण आहेत.
काय कारण आहेत काका? हा सांगा ना आम्हाला, काय कारण आहेत, आम्हाला कळली पाहिजेत ना कारण. काका, हो काका तुमच्याशी बोलतोय मी. हे थांबा बाई, तू थांब, पैसे गेले तर माझे, तू मध्ये येऊ नको.
अरे ना आम्ही जरा
हो काका, ते आयडिया बिडिया काढणं सोपं आहे. गावाकडची 10 लाखाची जमीन 5 लाखात विकून आलोय. बघितलं का 5 लाख कसे विकतात ते?
काय करतोय आम्ही जरा.
नाही नाही नाही, एक काम करा, एक काम करा, दोघं पण जा गावडे मॅडमच्या ऑफिसवर, भेटा जाऊन तिला, सांगा तिला हे सगळं. काल तिला भेटलो तेव्हा सगळ्यात पहिला शब्द तिने काय टाकला माहितीये? म्हणाली तुझ्या पोराला सांग या बिझनेसचा विचार सोडून दे म्हणून, प्रॅक्टिकल नाही म्हणे, लहान तोंडी मोठा घास घेऊ नका म्हणे. अरे 10 वर्षांपूर्वी या टॉवरचं काम सुरू करण्यापूर्वी रामटेकडीवाले ऐकेनात यांचा प्रस्ताव, त्यांना म्हणाले चले जाओ. तेव्हा हीच बाई गोंडा घोळवत माझ्या घरी आली, मला म्हणाली तिथल्या रहिवाशांना समजवायला तू पुढाकार घे, घे पुढाकार, तुला पैसे देते हजार. आज माझ्या बिझनेसमध्ये मला मदत कर, उद्या माझ्याकडून सेम सेम एक्सपेक्ट कर. अरे एकट्याने मिटिंगा घेऊन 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 त्यांची घरं खाली केली, त्यांच्याच घरचं जेवून हा केशव कोचरेकर होता खमका म्हणून टॉवर उभा राहिला. नेमकं नाहीतर तेव्हा झाली असती काही बाई आमदार.